प्राण्यांची शर्यत. घनदाट जंगलात त्या दिवशी काहीतरी वेगळंच वातावरण होतं, कारण आज मोठी जंगलातील शर्यत होणार होती. शर्यतीचं मैदान सुंदर हिरव्या गालिच्यासारख्या हिरवळीत तयार होतं. मोर रंगीबेरंगी पिसं फुलवत नाचत नाचत का म्हणत आनंद व्यक्त करत होता. माकड एका झाडावरून दुसऱ्यावर उड्या मारत मी पण जिंकणार असं ओरडत खुर्चीवर बसण्याचा बहाणा करत होता. शर्यतीत भाग घेणारे स्पर्धक: चित्ता, डोळ्यात जिवंत ठिणग्या, तयार उडायला. ससा, उड्या मारत कान टवकारून सज्ज. हत्ती, दमदार भक्कम शरीर पण शांत. कासव, हळू पण स्थिर, चेहऱ्यावर हलकी आत्मविश्वासाची स्मितरेषा. कोल्हा, डोळ्यात चतुराई, चेहऱ्यावर खट्याळ हसू. शिट्टे ट्रर्रर्र वाजताच सगळे धावायला लागले. चित्ता तर जणू वाऱ्यासारखा उडत होता. ससा उड्या उड्या मारत पुढे पुढे जात होता. हत्तीचे मोठमोठे पाय धडधड आवाज करत पुढे सरकत होते. कासव मात्र शांत, स्थिर गतीने, ना घाई ना आवाज, पुढे जात होतं. आणि कोल्हा, तो तर डोळे वटारून शॉर्टकट शोधत इकडे तिकडे फिरत होता. थोड्या वेळाने ससा थकला. तो झुडपाखाली बसून विचार करू लागला. अरे, कासव तर मागेच आहे, जरा डुलकी घेतली तरी चालेल ना? आणि तो झोपेच्या आधीन झाला. चित्ताही पुढे जात जात तहानलेला थांबला. जरा पाणी पिऊ दे आधी, म्हणत पाण्याकाठी वाकला. कोल्ह्याचा शॉर्टकट मात्र काटेरी झुडपातून जात होता. तो आई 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 करत त्यातच अडकून पडला. पण फक्त एकच प्राणी ज्याने पाय कधीच थांबवले नाहीत, तो म्हणजे कासव. शांतपणे, एकसारख्या गतीने, थकवून न घेता तो पुढेच पुढे जात राहिला. आणि जेव्हा इतर सगळे प्राणी कुणी झोपले, कुणी पाणी प्यायला थांबले, कुणी अडकले, तेव्हा कासव हळूच पण ठामपणे शर्यतीची रेषा ओलांडून गेलं. सगळे टाळ्या वाजवू लागले. मोर आनंदाने पुन्हा पिसं फुलवत नाचायला लागला. माकव आनंदाने उड्या मारत ओरडलं. हत्तीही जोरात सोंड वाजवून पॉ म्हणाला. कासवाने नम्रपणे मान खाली करून सांगितलं, मी सर्वांत वेगवान नव्हतो, पण मी कधीच थांबलो नाही. शिकवण: गतीपेक्षा सातत्य महत्वाचे. हट्टीपणा आणि संयम शेवटी नक्कीच जिंकवतात. अशाच नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.